मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी आलेली आहे रामदादांच्या स्टॉलवर पुन्हा एकदा नव्याने काहीतरी युनिक आणि असं लेदरच्या बॅगांचं खूप सुंदर कलेक्शन आलंय. आता एक नवीन म्हणजे ट्रॅव्हल बॅग आलेली आहे. ट्रॅव्हल बॅग लेदरमध्ये आलेली आहे, प्युअर लेदरमध्ये असे असणारं कलेक्शन आहे.
कमीच लावला.
आणि आज ते कलेक्शन बघण्यासाठी मी खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. माहिती व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा.
मोठ्यामध्ये.
व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करा. रामदादा, आज काय नवीन घेऊन आला आहात का?
नमस्कार. हा, नवीन आणलेत ना एक आपल्याकडे हे लॅपटॉप ट्रॉली बॅग आणलेली आहे.
अरे वा, मस्त पैकी, खूप सुंदर आहे.
एकदम बेस्ट क्वालिटी एकदम. हा हा प्रवासाला झाला आपलं प्लेन मध्ये सोबत घेऊन जायला जाऊ शकतो आपण.
बाहेर प्रवासाला बाहेर गावी जाताना वगैरे मस्तच ना? खूप सुंदर, खूप छान.
त्याच्यामध्ये हा पुढे कपा येईल, सेकंड येथे येईल.
ओके,
हा येतं आपल्याला लॅपटॉप प्लस फाईल पेपर होत येतात.
अच्छा,
आणि प्लस आपण जर कुठं कामाला गेला तर आपला ऑफिस थ्रू गेला असेल तर प्रेस.
म्हणजे आपल्यासाठी दोन चार कपडे घेऊन जाऊ पण शकतो आपण या वगैरे.
हा, हे दोन चार
काही स्पेस पण छान आहे ना, एकदम मस्त, खूप सुंदर,
प्रेस. हा, सकाळी प्रेस झाल्यानंतर आपलं लॉजवर ठेवायची गरज नाही, डायरेक्ट आपण घेऊन जाऊ शकतो ऑफिसमध्ये.
भारी, एकदम खूप सुंदर. इथे पॉकेट वगैरे ठेवण्यासाठी वगैरे भारी, एकदम कार्ड वगैरे ठेवण्यासाठी छान एकदम स्पेस आहे.
हा हा पॅकेट. आणि फक्त मॉलमध्ये गेलं 30-35 हजार बॅग आपल्या फक्त 5,500 रुपयाला आहे.
बरोबर.
5,500, फक्त 5,500 रुपये.
आपल्याकडे कितीला ही बॅग आहे? 5,500ला.
5,500. कलरही भेटतो तुम्हाला.
मस्त, एकदम भारी. आणि हेच मॉलमध्ये फक्त दुकानाचे शायनिंगचे पैसे घेतात आणि याचे पैसे घेतात.
हा, शायनिंगचे पैसे घेतात ते.
बरोबर.
प्लस त्यामुळे मोठे मोठे आपले ट्रॉली बॅग आणि प्रवासी एक हप्त्यासाठी फॅमिलीचे घेऊन जाण्यासाठी.
आपल्याकडे उलट स्वस्त आहे. अरे वा, मस्तच, खूप सुंदर,
हे ब्लू कलर, हा दोन कप्पे आहेत. प्लस इथं आपल्याला लॅपटॉप, फाईल, पेपर काय ठेवायचं डॉक्युमेंट ठेवू शकतो. आणि प्लस ह्याच्यामध्ये बी आपल्याला कपडे आणि ह्याचा पेस बी मोठा आहे.
मस्त, एकदम खूप सुंदर. अरे वा, हे तर मस्त, एकदम भारी, खूप सुंदर,
किती सामान ठेवा, काय प्रॉब्लेम नाही. ट्रॉली फिले मजबूत आहे, 10 वर्षाची वॉरंटी आहे. लेदर नाही पूर्ण केला तर 1 लाखाचं बक्षीस आपलं पहिल्यापासून ऑलरेडी आहे.
मस्तच, खूप सुंदर. हे प्युअर लेदर आहे, मस्त.
हा, प्युअर. ह्याला हे हे ब्लू कलर मध्ये.
अच्छा, याच्यात कलर आहेत का आपल्याकडे की एकच कलर आहे?
हा कलर आहे, ब्लॅक आहे, ब्राऊन आहे, मरून आहे, टेन आहे, ग्रीन आहे, सर्व कलर भेटतात आपल्याकडे.
अच्छा, मस्त, एकदम खूप सुंदर. आणि कशी पण आपण नेऊ शकतो गाडी, एक उचलायची गरज नाही ना, काय नाही, ट्रॉली टाईप, खूप सुंदर.
आता हा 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 कसे, हा नाही नाही कसे घेऊन जाऊ शकतो. प्लस आपल्याला लूज काटेर घरात आल्यानंतर असं फोल्ड करून ठेवू शकतो आणि यूज करा असेल.
अच्छा, हे आपल्याला कुठे गावाला जायचंय, कुठे जायचंय, फिरायला जायचंय, मस्त, खूप सुंदर.
हा, गावात ह्याच्यामध्ये आपल्या 4 कलर भेटतात.
हे पण लेदरच आहे ना दादा, pure?
हा, leather Leather pure leather madam.
मस्तच, खूप सुंदर.
हो, हे असं आपलं लेदरचे सॅम्पल स्वतः आपण दाखवा कशा प्रकारचं लेदर आहे, कुठले यूज केलं हे लावलेलं असेल.
अच्छा, खूपच छान, मस्त. याची कॉस्टिंग आहे दादा?
हे 4200 रुपयाचं आहे. आणि आपल्या विदाऊट ट्रॉली पाहिजे तर विदाऊट ट्रॉलीवाली बी आपल्याकडे बॅग आहे.
4200च आहे ना? अच्छा, हे विदाऊट ट्रॉली आहे ना?
छोटीशी छोटीशी आपण फोल्ड करून आपण आपल्या घरात ठेवू शकतो.
मस्तच, प्रश्नच नाही.
हा बघ, एका व्यक्तीसाठी आपल्या एक हप्त्याची बॅग घेऊन जाण्यासाठी असे बी राहते शकते.
वाव.
प्लस असे केलं तर आणि ह्याला लॉंग बेल्ट बी आहे मॅडम.
अच्छा, म्हणजे लॉंग बेल्ट प्लस हा सिंगल बेल्ट.
हा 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 लॉंग बेल्ट पाहिजे मला.
एका व्यक्तीला कुठे जायचंय फिरायला वगैरे तरी पण आपण घेऊ शकतो ह्याच्यात.
हा, कुठं जायचं आणि लाईट वेट एकदम, फक्त अर्धा किलो.
हा, मस्तच, खूप सुंदर. ह्याची प्राइस किती बोला?
त्याचे 3000 रुपये.
अच्छा, 3000 रुपये. मस्तच. नाही, आणि तुमचे प्रोडक्ट रामदादा खरोखर खूप छान आहेत.
हा
कस्टमर लोकांचा रिव्ह्यू आणि तुमच्या आधीचे जे व्हिडिओ टाकलेले आहेत मी त्याच्याप्रमाणे खूप सुंदरच.
हा आता आपण जर ऑफिस बॅग बघितले, डेली छोटीशी घेऊन जायची असेल तर एकदम सुंदर बॅग आहे, फक्त 1800 रुपयाला आहे.
अच्छा, हे जे ऑफिस लॅपटॉप फक्त आपला ठेवला की झालं, मस्त आहे, खूप सुंदर लॅपटॉप सर.
फाईल पेन, हा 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 लॅपटॉप पाहिजे. प्लस जर मोठे घेतले आपल्याला 2000 रुपयाला आहे, त्या मोठे 3000 रुपयाला आहे.
अच्छा
शॅक 4500 रुपयाची आहे.
अच्छा, ती 4500ची आहे ना?
हा, हे 3300 रुपयाची आहे.
ओके.
प्लस हे 3300 आणि वरचे ते 3800 रुपयाचे.
अरे वा, मस्त. आता आपण इथून बघणार आहोत छोट्या ह्याच्यापासून, बटव्यांपासून.
हे झाले लॅपटॉप. आता स्टार्टिंग 30 रुपयाचं आहे मॅडम.
स्टार्टिंग किती आहे तुमच्याकडे? 30 रुपयापासून स्टार्टिंग आहे ना?
30 रुपये. आता आपण जे बटवा बघणार आपण त्याचं leather दाखवतो तुम्हाला.
Okay okay
हा, हे म्हणतात आता म्हणतात sheep leather.
okay, sheep leather.
हे बफ्युल लेदर आणि हे क्रोकोडाईल लेदर.
ओके. अरे वा.
आणि दुसरं जे आपण बघतो ना, हे नापा लेदर, जे जॅकेट नापा असं आहे.
अच्छा, नापा लेदर. ओके, म्हणजे लेदरचे प्रकार आहेत त्याच्यामध्ये आपल्याला भेटून जातील बॅगा.
हे लेदरचे प्रकार कलर. हा लेदर. आता आपण शेप लेदर मध्ये बघू आपण.
ओके ओके.
हा 30 वाला सुद्धा, 30 रुपयाला सुद्धा आपल्या लेदरचा आहे.
अरे वा, भारी एकदम. 30 रुपये.
30 रुपयाला आहे.
मस्त
प्लस मोठा घेतला 50 रुपयाला आहे.
मस्त.
त्याच्या मोठा घेतला 70 रुपयाला आहे. त्याच्या मोठा घेतला 80 रुपयाला आहे. त्याच्या मोठा घेतला 100 रुपयाला आहे. आणि त्याच्या मोठा घेतला आपल्याला हे 150 रुपयाचा आहे. आणि सगळ्यात जर मोठा घ्यायचा आपण घ्यायला गेला तर आपला हा 200 रुपयाचा आहे.
अच्छा अच्छा, 200 रुपयाला.
हे झालं शेप लेदर. याला काही पापड निघणार, चिलका निघणार, काय होणार नाही, जसा तसा राहणार आहे.
अरे वा, मस्तच, खूप सुंदर.
आता ह्याच्यामध्ये आपण जर हे झाले आपण बटव्यामध्ये झाले.
ओके ओके.
आता आपण जेंट्स वॅलेटमध्ये जाऊ आपण. जेंट्स वॅलेट माझ्याकडे 170 रुपयाला आहे. 170 वाला विदाउट चेन हे बी लेदर आहे, प्युअर लेदर.
अच्छा, हे प्युअर लेदर आहे ना दादा? अच्छा, हे 170.
हा, हे 200 रुपयामध्ये ना चेन प्लस अंतर आतमध्ये लेदर आहे त्यामध्ये 200 रुपये.
ओके. अरे वा, मस्त, खूप सुंदर.
प्लस व्हिजिटिंग कार्डवर आपले 150 रुपये.
अच्छा, फक्त व्हिजिटिंग कार्ड ज्यांना पाहिजे असेल ठेवायला.
हा, व्हिजिटिंग कार्ड कॅश काय ठेवायला ठेवू शकतो 150.
अरे वा, भारी एकदम.
आता हे झाले आपण म्हणजे भारी लेदरमध्ये जर घ्यायला गेलात, हा व्हिजिटिंग कार्ड आपला 200 रुपयाचा आहे.
ओके.
प्लस हे जेंट्स वॅलेट जर भारीमध्ये घ्यायला गेलात आपला हे 300 रुपयाचा आहे. त्यापेक्षा जर भारी घ्यायचा आपल्याला हे 350 रुपयाचा आहे.
अच्छा, हे 350 रुपयाचं आहे.
हा हा आपल्याला 450 रुपये.
ओके, जसं घेईल तसं क्वालिटीवर डिपेंड आहे आपण.
हा घेत. आणि हे डबल डबल फलापाला 550 रुपये.
अच्छा, 550 रुपये.
आणि हे VIP wallet म्हणून एक आपल्याकडे आहे, विदाउट टिचिंग वाला, हा 500 रुपये.
ओके. अरे वा, भारी एकदम, मस्तच. हे पण छान आहे.
आणि हा हे जिपर वॅलेट पाहिजे आपले 600 रुपये.
ओके, लेडीज साठी मस्त.
हा 150 पासून ते 600 रुपये जेंट्स वॅलेट आहे आपल्याकडे.
जेंट्स वॉलेट आहे, खूप सुंदर, मस्तच.
कुठलाही घ्या, सगळं लेदरमध्ये, 100% लेदरमध्ये. आता लेडीज वॅलेटमध्ये आपण जाऊ. लेडीज वॅलेटमध्ये आपल्याकडे शेप लेदरमध्ये 350 रुपये, अलग अलग टेक्स्चर, अलग अलग डिझाईन, 350 रुपये वाला आहे.
ओके.
थोडा मोठा आपण घेतला तर नॅचरल आपल्या शेपमधला 550 रुपये.
ओके.
प्लस आता हे झाले शेपमधले. आता नॅचरल बप्पे लेदरमध्ये घ्यायला गेलात तर स्टार्टिंग पासून आपल्याकडे होतात ते 750 पासून, हे 750.
ओके,
प्लस आपल्याला जर थोडासा मोठा घेतला तर आपल्याला हे 800 रुपये.
मस्त. याच्यामध्ये कार्ड पण ठेवायला जागा आहे ना इथे, मस्त पैकी, खूप छान.
हा कार्ड आहे मग हा आपला हा घेतला तर आपल्याला बघा हे असं एकदम फॅन्सी पीस मधला हा बी 750 रुपये.
वा, भारी एकदम, मस्तच.
प्लस हे बी घेतला तर आपल्या जवळपास 750 आहे. जवळपास 90% आपल्याकडे वस्तू आहेत ना 750 मध्ये लेडीज.
750.
हा, आता हे घेतला आपण, हे घेतला तर आपल्या 800 रुपयाचा.
वा वाव, हे काहीतरी वेगळं वाटतं ना रामदादा?
हा वेगळा आहे, हा वेगळा आहे, हा वेगळा आहे.
मस्तच, खूप सुंदर.
आणि हा जर घेतला तर आपल्याला 1050चा.
मोठा साईज.
1000 बेल्ट प्लस हे भेटणार आपल्याला.
हा, ह्याला बेल्ट लावतो आपल्याला असा.
अरे वा, मस्तच, खूप सुंदर.
आणि दुसरा जर हा मोठा घेतला ना, याला लॉंग बेल्ट प्लस आहे, हे बी 1050.
अच्छा, हे लग्न कार्यात घालण्यासाठी पण मस्त एकदम.
हा, लग्न करायचं.
हातात घ्याल ना, एक काय आहे, मस्त, खूप सुंदर.
हा, 1050 मध्ये.
आणि ह्या मोठ्या बॅग आहेत का आपल्याकडे?
हा, आता हे लेडीज सिलिंग बॅग.
ओके.
आता हे लेडीज सिलिंग बॅग आपल्या 1350 रुपये नॅचरल पप्पी लेदर आणि सेम क्वालिटी जर घेतली आपण तर आपला हाच क्वालिटी आपल्याला 800 रुपयाला भेटेल.
अच्छा.
हा, लेदरमध्ये फरक बघा. हा शेप लेदर आणि बप्पी लेदर, आता दोन्हीचे लेदर आपण तुम्हाला दाखवतो कसं आहे.
ओके. ओके.
याचा लेदर हा झाला आणि याचा लेदर हा झाला, म्हणजे ह्याचा टिकणे जाड असतो.
ओके. ओके. अच्छा.
वर्षानुवर्ष वापर काय होणार त्याला 10-12 वर्ष.
अच्छा.
त्याला कसं आहे, 7-8 वर्षाला काय होत नाही, काही दिवसानंतर सुरकुत्या पडल्यासारखं होतं थोडं.
ओके. ओके.
आणि याला जसा तसा राहतो तो.
अरे वा, म्हणजे तुम्ही सगळं बरोबर सांगितलंय. म्हणजे काय फायदा आहे तर 7 वर्षानंतर होणार, पण ह्याचं होणार नाही. हे वर्षानुवर्ष आपण वापरू शकतो.
ह्याचं होणार नाही, जसा तसं राहणार, जसं वयानुसार होतात ना तसं हे सुरकुत्या पडायचं.
बरोबर.
हा दोन्ही लेदर आहेत, हे लाईट वेट थोडं हेवी, तर दोन्हीमध्ये हा ह्याची प्राइस 800 रुपये, ह्याची प्राइस आहे 1350 रुपये.
बरोबर. खूप सुंदर, छान, खूप सुंदर. ह्याची प्राइसिंग किती आपल्याकडे? अरे वा, मस्तच.
असं ह्याचे, हा ह्याच्यात कलर बी 7-8 कलर आहेत.
क्वालिटी प्रमाणे डिपेंड कर.
आता नवीन एक पॅटर्न आपल्याला दाखवतो.
अच्छा, त्याच्यात 7-8 कलर.
हे बघा, हे आपला ह्याच्यामध्ये हा छोटा बेल्ट प्लस ह्याला लॉंग बेल्ट आहे आणि आतमध्ये आपण पार्टिशन टाकलेलं आहे.
ओके. अच्छा,
आता ह्याच्यामध्ये आतमध्ये पार्टिशन आहे.
भरपूर पार्टशिप आहे, म्हणजे काय पण आपण ठेवू शकतो त्यात, भरपूर कप्पे आहेत त्याला.
हा, आता ते दोन प्रकार आहेत हो का. एक मध्ये विदाउट पार्टिशन वाला आहे, दिसायला सुंदर एक दिसतो, पण दोन्हीमध्ये रेटमध्ये फरक आहे.
अच्छा. ओके. ओके.
हा 1300 रुपयाचा आहे, 1500 रुपयाचा आहे.
अच्छा. अरे वा, हा.
फक्त याच्यामध्ये ओपन पेस आहे, ह्याच्यामध्ये डबल पार्टिशन दिलेलं आहे.
ओके. डबल पार्टिशन, बरोबर.
ह्याला लांब 1500 रुपये, ह्याला असा लॉंग बेल्ट होतो, छोटा मोठा बेल्ट आपण म्हणजे.
खूप सुंदर. अच्छा, याला बेल्ट पण येतो. मस्तच, खूप सुंदर.
त्याच्यानंतर आपण छोटा जर आपण भाजी मार्केटला जायचं असेल तर हा आपल्याला 550 रुपये आणि ह्याला लॉंग बेल्ट आहे.
अच्छा, हे हातात घ्या, मस्त, खूप सुंदर वाटते आणि छान पण वाटते.
आता आपल्याकडे हे जर सिलिंग बॅग भेटले, हा 1300 रुपयाचा आहे, डेली चालणार आपला, 4-5 चेन, ह्याच्यामध्ये कलर भेटत.
अच्छा. अच्छा, खूप सुंदर, मस्त.
आता जर आपण शेपमध्ये घेऊ, शेपमध्ये जर घ्यायला गेला तर आपल्याला हे 650 रुपयाला, हा बी सुंदर आहे.
650 रुपयाला नाही?
हा सिलिंग प्युअर प्युअर कुठली वस्तू घ्या, नॉन लेदर म्हणून प्रूफ करा, 1 लाख रुपये जिंका.
प्युअर लेदर आहे ना आता हे पण? ओके, प्युअर लेदर. खूप सुंदर. अरे वा, <laughs>
माझ्या स्टॉलवर वस्तू न खरेदी करता कुठली वस्तू नॉन लेदर म्हणून दाखवायचे आणि 1 लाख रुपये ज्याच्या ज्याच्या कारणावर माझा आवाज आहे थोडं थोडं त्याला 5 मिनिटाच्या आतमध्ये 1-1 लाख रुपये आपण भेटणार.
खूपच छान.
हा छोटा घेतला आपला 400 रुपयाचा आहे, हा फ्लापवाला आणि हे बी.
अच्छा. ओके.
आता त्यानंतर आपण जर हे बघितलं, हे मोठे घेतले 500 रुपये.
ओके.
आता त्याच्यानंतर आपल्याकडे याला जेंट्स पाऊच आहे इकडे आपल्याकडे.
अच्छा, जेंट्स लोकांचे पण आहेत.
हा जेंट्स लोकांचा पाऊच हे बघा, रपन टप वापर कसं आहे, 1450 रुपये.
ओके, मस्त. सिंगल आपला एक डबा नेला तरी भरपूर झालं, एक छोटी बॉटल पण राहील.
हा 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 सगळ्यात चांगलं.
मस्तच.
आता त्यामध्ये आपण घेतले 700 रुपयाला एकदम लेटेस्ट पीस, कुणाला असा हातात यूज करतो आणि लॉंग बेल्ट बेला.
अच्छा. अच्छा, याला long belt 2 in 1 use करू शकतो आपण.
हा हा हे 700 रुपयाला आहे, 700 रुपयाला.
अच्छा, हे 700 रुपयाला आहे ना?
त्याच्यामध्ये कलर भेटेल, ऑप्शन भेटेल.
खूप सुंदर.
आता एक नवीन पॅटर्न आहे तुम्हाला अजून एक, हा बघा यातले कलर लाईट वेट, कुणालाही छोटं प्रमाणात कपडे घ्या, काय करा, साधा सिंपल 1500 रुपयाला प्युअर लेदर.
अरे वा, भारी, एकदम मस्त. साधं सिंपल आणि मस्त पैकी एकदम भारी. 1500 रुपयाला, मस्तच, खूप सुंदर.
हा आता हे आपल्याकडनं 11 कप्प्याची बॅग आपण बघितलंय, 11 11 आपण आताच बघितलंय.
किती? 18? 11. 11 कप्प्यांची बॅग.
जो व्यक्ती युट्यूबवर बघून 11 कप्प्याचा मी पीस बघितला आणि त्याचे स्क्रीनशॉट काढून आणले, त्याला 5% डिस्काउंट दिलेला त्या बॅगसाठी.
अरे वा, मस्त.
ह्याचा रेट फक्त 25 रुपये.
खूप सुंदर. 2500 रुपये.
आता बघा, एक आणि एक दोन कप्पे, दोन दोन चार कप्पे आणि आतमध्ये सात कप्पे आहेत.
ओके.
सात कप्पे. जर ह्या कप्प्यात सामान ह्या कप्प्यात आता आपली बॅग फ्री मध्ये आपल्याला
अरे हा, गॅप पण, स्पेस पण भरपूर आहे, आरामात काही राहील.
गॅप आणि कुठल्याही वस्तू ह्याच्यातल्या वस्तू ह्याच्यात येणार नाही, त्याच्यातल्या वस्तू त्याच्यात जाणार नाही.
मस्तच, प्रश्नच नाही.
पूर्णपणे ते हे केलेलं आहे, फिनिशिंग केलेलं आहे असं आहे.
भारी एकदम, खूप छान.
ह्याच्यामध्ये पाच कलर आहे त्यामध्ये.
अच्छा, त्याच्यामध्ये हा एक ब्लॅक, 2, 3, 4 आणि वरचा 5.
हा, आणि एक चिक्कू कलर आहे का आपल्याकडे, चिक्कू कलर ते असं आहे.
मस्त. अच्छा, चिकू कलर पण आहे. ओके.
आता त्याच्यानंतर आपल्याला जर आपल्याकडे लोच लोच झोला बॅग डेली ऑफिसला यूज करण्यासाठी.
अच्छा, झोला बॅग.
हा, हे झोला बॅग हे रफ अँड टफ कसं वापरायला काही होणार नाही, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही असं घरात काही करा. ते 1800 पीस आपण फक्त 2300 रुपये लावलेला आहे.
अरे वा, किती? 2300 रुपये.
2300. ह्याच्यात कप्पा पिप्पा हे सगळे आहेत.
अरे वा,
फक्त हे पावसाळे सगळे ऑफर चालू आहे सध्या.
मस्तच, भारी एकदम, प्रश्नच नाही.
आता हे शॅक घेतले आपल्याला 2200 रुपयाचे.
अच्छा,
प्लस हे 3 चेनवाले घेतले हे आपल्याला 2000 रुपये.
अरे वा, खूप सुंदर आहे. त्याच्यामध्ये पण कलर आहेत.
हा कलर. आता हे जिमोचू ब्रँडचा पीस 19,000चा पीस आहे, आपल्या फक्त आपल्याला 2200 रुपयाला आहे.
अरे वा, हे दुकानवाले, मोठमोठे दुकानवाले ते काय फक्त दुकानाच्या लाईटी यांची त्याची पैसे घेतात, बरोबर की नाही?
प्युअर. हा दुकानचं फक्त भाडं, लाईट, पुन्हा हे आपलं मार्केटिंग, हे याचे पैसे लावले जातात.
बरोबर, हो.
आपलं डायरेक्ट कारखाना ते डायरेक्ट कस्टमर संबंध आहेत आपले.
ओके. राम, आता भरपूर कस्टमर विचारतात की अरे तुम्ही आम्हाला ऍड्रेस सांगा, ऍड्रेस सांगा, कुठे आहे शॉप, काय आहे?
हा, आता माझा धारावीला माझा कारखाना आहे, कुर्ल्याला माझं गोडाऊनमध्ये घर आहे.
अच्छा, ओके
तर माझा पूर्ण मी माझा ॲड्रेस कुर्ल्याचा दिलेला आहे त्याचा.
ओके. लोक विचारत राहतात ना कमेंट मध्ये की ऍड्रेस सांगा ना रामदादांचा, आम्ही दुकानात येऊ.
हा, तर ॲड्रेससाठी एक मिस कॉल मारा, तुम्हाला ॲड्रेस डायरेक्ट पाठवला जाईल.
अच्छा, एक मिस कॉल दिला तरी ऍड्रेस येऊन येईल.
हा, एक मिस कॉल मारा, तुम्ही कुठून बोलताय काय बोलताय सांगा, तुम्हाला काय पाहिजे त्याचे फक्त मला कळवा.
ओके, हा तेच ना,
त्या पद्धतीने तुम्हाला मी फोटो पाठवल, तुम्हाला आवडलं तर बघा, डायरेक्ट तुम्हाला लाईव्ह दाखवलं जाईल आणि त्यानुसार मला होम डिलिव्हरी तुमचं पाठवून दिली जाईल.
ठीक आहे.
त्यात आपल्या गाव आहे वयस्कर लोकांसाठी किंवा कोणासाठी डेली ऑफिसला यूज करण्यासाठी याच्यासाठी अतिशय सुंदर बॅग आहे, फक्त 1800 रुपये.
अरे वा, भारी एकदम, मस्तच, खूप छान,
ह्याच्यात सात कलर आहे. आता ह्याच्यानंतर पुन्हा हे आपल्याला एक मोरपंखी बॅग. हा मोरपंखी बॅग आपल्याकडे, हा मोरपंखी आपला रेग्युलर आयटम चालणार आहे, 2000 रुपयाचा आहे.
मस्त. हा एक आयटम मस्त, बॅगेचं कलेक्शन म्हणजे एकदम भारी, खूपच सुंदर.
हा दोन, हा हे 2000 रुपयाचा.
रामदा, तुम्ही हे सर्व ऑनलाईन करता ना?
मी ऑनलाईन स्वतः करतो मॅडम. ऑनलाईन मध्ये नकली बाजार देतात, मग मला नकली बाजार मला आवडत नाही.
ओके ओके,
मी डायरेक्ट लाईव्ह करतो काम, कुठलंही काम करतो, प्रॅक्टिकल दाखवतो असं.
मस्तच, खूप सुंदर.
आता बघा, हे बघा, हे लग्न कार्याला किंवा कुठं वापरा असंही वापरू शकतो आणि प्लस असं लॉंग बेल्ट आहे, हे 2200 रुपयाला.
बरोबर, मस्त, खूप सुंदर आहे. ऑफिस गर्ल्स साठी छान,
हा, ह्याच्यामध्ये कलर आपला ब्लॅक कलर आहे, मरून कलर आहे, ब्लू कलर आहे, प्लस ब्राऊन कलर आहे, टेन कलर आहे, ग्रीन कलर आहे. कलरचे ऑप्शन आहे.
मस्त, खूप सुंदर.
जसं पाहिजे.
तुमचा काही मोबाईल नंबर सांगा ना रामदादा.
माझा मोबाईल आहे 9324116574.
ओके, तर मैत्रिणी नक्कीच तुम्हाला जर यातलं कुठलं कलेक्शन आवडलं असेल तर तुम्ही डीएम करा रामदादांच्या मोबाईल नंबरवर आणि तुम्ही ऑनलाईन देखील मागू शकता ऑनलाईनवर. आणि तुम्ही फक्त मिस कॉल द्या की दादांना हाय मेसेज पाठवा, तिथे तुम्हाला लोकेशन आणि ऍड्रेस वगैरे सर्व माहिती पडून जाईल.
हा, मुंबईमध्ये असेल तर डायरेक्ट तुम्ही कुर्ला कमानीला येऊ शकताय.
आशा लेदर वर्क. अच्छा,
हा, आशा लेदर वर्क.
हा.
ओके, मी हा ऍड्रेस आणि म्हणजे डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे तुम्हाला ऍड्रेस, दादांचा मोबाईल नंबर कुठला आहे तो तुम्ही नक्कीच ऑनलाईन ऑर्डर करू शकता.
सुंदर. आपल्याकडे लेडीज बेल्ट प्युअर लेदर आहे. रबट पापडी जाणार नाही, चिलका जाणार नाही, काय जाणार नाही.
अच्छा, हे लेडीज बेल्ट पण आहेत ना?
गेला तर आपल्या ह्याच्यात त्याचे 10 पट्टे पैसे रिटर्न भेटणार.
अरे वा, भारी एकदम.
हा फक्त 350 रुपयाला.
अरे वा,
आणि हे इटालियन लेदरचा बेल्ट आपल्याला हे 600 रुपयाला.
खूपच छान, मस्तच,
आणि हे बेल्ट आपल्याला 500 रुपयाला.
खूप सुंदर. तर नक्कीच व्हिजिट करा शॉपला त्यांच्या, किंवा तुम्ही आता हे एक्झिबिशन चालू आहे तिथे येऊन व्हिजिट करू शकता, किंवा डायरेक्टली तुम्ही ऑनलाईन पण मागवू शकता, बरोबर की नाही?
हा, ऑनलाईन मागू शकताय.
Okay, thank you.
Okay, नमस्कार मॅडम.